बदलापूरकरांनो, आत्ताच्या क्षणाचे एक महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जर तुम्ही सुद्धा कर भरलेला नसेल, खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून कर भरलेला नसेल, तर एक आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. बदलापूर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून ही बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे की एकत्रितरित्या मालमत्ता करावरील शास्ती पन्नास टक्के जी आहे माफ होणार आहे. अभय योजना जी आहे ती आता लागू होणार आहे. काय आहे संपूर्ण बातमी या लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. कुळगाव बदलापूर नगर परिषद क्षेत्रातील नागरिकांना एकत्रित मालमत्ता करावरील शास्ती पन्नास टक्के माफ करून अभय योजना लागू करणार आहे. राज्यातील नगरपरिषदा नगरपंचायतीच्या क्षेत्रातील मालमत्ता करावरील शास्ती माफ करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नगरी यांच्यानुसार आपण जर बघत असाल तर यापूर्वी देखील अनेक वेळेला शास्ती जी आहे ती त्याच्यामध्ये सवलत करण्यात यावी, सवलत देण्यात यावी अशी मागणी वारंवार केली जात होती. बदलापूर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून देखील मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी देखील बदलापूरकरांना जी काही शास्ती लागू करण्यात आलेली आहे तिच्यामध्ये थोडीफार प्रमाणात सवलत देण्यात यावी, जेणेकरून बदलापूरकर कर जो आहे तो वेळेवर भरतील आणि जेणेकरून कुळगाव बदलापूर नगर परिषद जे आहे त्याचे प्रत्येक व्यवहार हे सुरळीतपणे चालू शकतील. आणि त्याच योजनेला कुठेतरी आता मंजुरी मिळालेली आहे आणि आता त्यामुळे बदलापूरकर ज्यांनी ज्यांच्यावरती खूप जास्त शास्ती असेल कराची, तर त्यांना आता शास्तीमध्ये सवलत जी आहे ती दिली जाणार आहे. म्हणजे पन्नास टक्के एकंदरीत जी आहे ती सवलत तुम्हाला आता मिळणार आहे. म्हणजे जर कोणी एक वर्षांचा वगैरे टॅक्स भरला नसेल आणि त्यांना खूप जास्त म्हणजे जर एका महिन्याला दोन टक्के तीन टक्के जर असं जरी शास्ती त्यांना लागलेली असेल तर ती आता त्यांना पन्नास टक्के जी आहे त्याच्यामध्ये सवलत मिळणार आहे. म्हणजे जेणेकरून काय होईल, कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडे जो इतक्या वर्षांपासूनचा मालमत्ता कर जो आहे तो अद्यापही जमा झालेला नव्हता, कारण एवढं मोठं कराचं ओझं ज्यांच्यावरती लादले गेलेलं होतं ते आता कुठेतरी पूर्णपणे या ठिकाणी कर जो आहे जमा करतील आणि त्याच्यातून कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा जो काही कामकाज असेल तो आता सुरळीतपणे चालण्यासाठी देखील मदत होईल, अशी एक दिलासादायक बातमी जी आहे ती आता आपल्याला सध्या बघायला मिळते आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचे अपडेट्स म्हणजे हे दोन्ही विषय जे आहेत ते वेगळे आहेत. आपण बघतोय की भाजपाच्या नगराध्यक्षा रुचिताताई राजेंद्र घोरपडे यांनी देखील काही दिवसांपूर्वी बदलापूरकरांना शाश्वती दिली होती की बदलापूरकरांचा जो कर आहे तो पन्नास टक्क्यांपर्यंत माफ केला जाईल. तर ही गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे आणि जी काही मालमत्ता करामधील जी शास्ती आहे ती पन्नास टक्के माफ केली जाते. तर ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. तर बदलापूरकरांनी ते कृपा करून नक्कीच समजून घ्या. आणि जर तुम्ही कर भरला नसेल, शास्ती भरलेली नसेल पूर्णपणे, तर आता तिच्यात पन्नास टक्के सवलत मिळालेली आहे, त्याचा तुम्ही सर्वांनीच फायदा घ्या. अभय योजना जी आहे ती आता लागू करून पन्नास टक्के कर करावरची जो शास्ती आहे ती माफ केली जाते. लवकरात लवकर तुम्ही देखील आता कर भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.